राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटच्या अल्पसंख्याक शहर उपाध्यक्षपदी नजीर शेख. धुळे :राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटच्या अल्पसंख्याक शहर उपाध्यक्षपदी नजीर अहमद बशीरुद्दीन शेख यांची निवड करण्यात आली आहे. सोमवारी आयोजित विशेष कार्यक्रमात माजी आमदार डॉक्टर फारुख शाह यांच्या आदेशानुसार आणि अल्पसंख्याक शहर जिल्हा अध्यक्ष माजिद अन्सारी यांच्या हस्ते नजीर शेख यांना नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आले. यावेळी पक्षाच्या कार्याची दिशा आणि आगामी निवडणूक तयारीबाबत चर्चा करण्यात आली. नियुक्ती स्वीकारताना नजीर शेख यांनी पक्षाच्या विचारसरणीवर ठाम राहून शहरातील अल्पसंख्याक समाजाच्या प्रश्नांवर काम करण्याचा निर्धार व्यक्त केला. या कार्यक्रमात ॲडव्होकेट प्रसन्नकुमार बनसोडे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश करून आपला राजकीय प्रवास पक्षाच्या सेवेसाठी अर्पण करण्याची घोषणा केली. कार्यक्रमाला शहर सरचिटणीस संजय अहिरे, ॲडव्होकेट विलास भामरे, इबा ठेकेदार, अलीम पिंजारी, एजाज सय्यद, गोलू शहा यांच्यासह अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांनी नव्या नियुक्तीस शुभेच्छा देत पक्ष बळकट करण्यासाठी सर्वांनी एकजुटीने काम करण्याचे आवाहन केले.
आमचे नजीर अहमद बशीरुद्दीन शेख हे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या युवा कार्यकारिणीमध्ये कार्यरत होते, परंतु माझ्या विनंतीवरून त्यांना अल्पसंख्याक मध्ये घेण्यात आलेला आहे. आणि आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे माजिद पठाण, जे आमचे अल्पसंख्याक विभागाचे शहर अध्यक्ष आहेत, त्यांचा हस्ते आज आम्ही एक नियुक्तीपत्र हे आपले जे नजीरुद्दीन शेख आहे त्यांना शहराच्या उपाध्यक्ष केलेला आहे. आणि आता आम्हाला अशी अपेक्षा आहे की त्यांनी पक्षवाढीसाठी चांगल्या प्रकारे ते काम करतील अशी अपेक्षा बाळगतो. धन्यवाद.